वक्तृत्ववर्धिनी कार्यशाळेतून तरुणाईला अभिव्यक्तीचे धडे. वर्धा जिल्हा गवळी समाज संघटनेचा स्तुत्य उपक्रम. जिल्हा महाराष्ट्र गवळी समाज संघटनेतर्फे सेंट अँटोनी नॅशनल स्कूलच्या सभागृहामध्ये वक्तृत्ववर्धिनी या एकदिवसीय कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं. या कार्यशाळेतून युवक युवतींना वक्तृत्व कलेचं, मंचावरील आत्मविश्वासाचे व प्रभावी संवाद कौशल्याचे धडे मिळाले. या कार्यशाळेचं उद्घाटन माजी अध्यक्ष गोपाळराव अवथळे यांच्या हस्ते झाले. अध्यक्षस्थानी आनंदराव कालोकर, प्रमुख अतिथी म्हणून महेश भाऊ अवथळे, देवेंद्र ढोबळे, सचिन घोडे, प्राध्यापक चेतन परळीकर व अश्विनीताई कल्लाट उपस्थित होते. सचिन घोडे यांनी वक्तृत्व कलेचं पहिलं पाऊल, प्राध्यापक चेतन परळीकर यांनी अभिव्यक्ती व वक्तृत्व, तर डॉक्टर अभिजित पाटील यांनी मंच संवाद या विषयावर प्रभावी असं मार्गदर्शन केलंय. समारोप सत्रास अध्यक्षस्थानी वैशाली अवथळे यांनी भूषवले. यावेळी विविध मान्यवरांची उपस्थिती लाभली. जिल्ह्यातील चौसष्ट प्रतिनिधींनी सहभाग घेतला असून सर्व प्रशिक्षणार्थींना प्रमाणपत्र देण्यात आलं. या कार्यशाळेमुळे तरुणाईत आत्मविश्वास, वक्तृत्व कलेबद्दलची आवड आणि प्रभावी अभिव्यक्तींचा नवा उत्साह निर्माण झाला. Jansangramnews wardha.